नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे टोमॅटो सूप. तर त्यासाठी साधारणतः एक 3 टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्यातल्या मी बिया काढून घेतलेत. ऑप्शनल आहे, जर आवडत असेल तर तुम्ही बिया तशाच ठेवल्या तरी पण चालेल. आणि त्यानंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतल्यात. त्यानंतर हिरवी मिरची आणि आलं आहे थोडंसं चिरलेलं तर ते घेतलं. त्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी ॲड केलं आणि कुकरला 1-2 शिट्ट्या करून घेतल्या मी याच्या. आणि त्यानंतर त्याची जी साल आहे तर ती काढून घेतली आहे आणि बाकीचं जे मिश्रण आहे तर ते मी गाळणीवर गाळून घेणार आहे आणि पाणी एका बाजूला काढून घेणार आहे एका पातेल्यामध्ये. आणि जे टोमॅटोचं जे मिश्रण आहे तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्याची बारीक पेस्ट करायची आहे. तर अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. तर बघू शकता तुम्ही, पाणी जे आहे तर ते मी वेगळं काढून ठेवते आहे आणि बाकीचं मिश्रण आहे तर ते मिक्सरला फिरवून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर ते परत आपल्याला त्याच गाळणीने गाळून घ्यायचं आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी रेसिपी आहे. तेलाचा बिलकुलही वापर याच्यामध्ये केलेला नाही आहे. तर बघू शकता तुम्ही, छान अशी पेस्ट झाली आहे. तर आपल्याला गाळणीने ती गाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर मी अजून एकदा ते फिरवणार आहे मिक्सरला आणि परत एकदा गाळून घेणार आहे. असं मी 2 वेळेला ती गाळून घेतलं आहे आणि स्मूथ अशी त्याची पेस्ट आहे तर ती तयार झाली आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये साधारणतः पाव चमचा इतकं गूळ पावडर आहे ती टाकली आणि चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. आणि हे गॅसवर ठेवून मी चांगलं मिक्स करून घेणार आहे पळीने आणि याला फोडणी मी वरून देणार आहे. तर अगदी साधी सिंपल फोडणी पण दिली आहे जिऱ्याची. तर फोडणी देण्यासाठी मी तेलाचा वापर नाही केलेला, तूप वापरलेला आहे. तर साधारणतः 1 चमचाभर तूप टाकायचं आहे. तर तडका पॅन आहे तर त्याच्यामध्ये मी तडका बनवून घेणार आहे आणि वरून मी त्या सूपवर ॲड करणार आहे. तर त्यासाठी साधारणतः 1 चमचाभर तूप घेतलं. तूप छान गरम झालं की त्यानंतर त्यामध्ये साधारणतः पाव चमचा जिरं टाकलं. जिरं चांगलं फुललं की हे जे मिश्रण आहे तर ते सूपमध्ये ॲड केलेलं आहे आणि हे छान असं एकत्र मिक्स करून घेणार आहे. तर सूप जे आहे तर त्याची कन्सिस्टन्सी थोडीशी थिक हवी आहे मला, तर त्यासाठी मी कॉर्नफ्लॉवर वापरले. आणि हेल्दी डाएटमध्ये जर तुम्ही ही रेसिपी करणार असाल तर त्यामध्ये अगदी थोडं डाळीचं पीठ ॲड केलं तरी पण चालेल. तर अगदी लहान मुलांना पण आवडेल अशी ही रेसिपी आहे. तर मी कॉर्नफ्लॉवर ॲड केलं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून ते थोडं मिक्स करून त्यामध्ये ॲड केलेलं आहे ते बॅटर. आणि बघू शकता तुम्ही अगदी पटकन जे सूप आहे तर त्याची कन्सिस्टन्सी थिक व्हायला लागते. तर अतिशय टेस्टी असं सूप आहे तर ते तयार आहे. जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाच रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर रेसिपी नक्की ट्राय करा. तर बघू शकता तुम्ही सूप जे आहे तर अगदी थिक असं सूप तयार झालेलं आहे. तर रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.